राम राम मंडळी, थ्री नाईन्टीचं एक एक नवीन मॉडिफिकेशन करू आपण आजपासून. तर आपण आज बसवणार आहे काय एच जे जीचे फॉग लाईट म्हणून. तर दिसायला पण चांगले दिसतात आणि यांचा उजेड पण भारी आहे. तर भरपूर बघितले मी टू फिफ्टीला, थ्री नाईन्टीला, टू हंड्रेडला लावलेलं वगैरे बघितलेलं आहे. तर आपण पण हे लावून बघू आपल्या थ्री नाईन्टीचा लुक वगैरे कसा येतो, काय येतो ते. आणि तुम्हाला मी नाईट विजन पण दाखवून देईल कसं येतं काय येतं ते. तर चला आपण आता डायरेक्ट भेटू बाईकवर जाऊ गॅरेजवर, जरा लावून बिवून बघू.
तर मंडळी आता थोडीशी गाडी पुसून वगैरे घेऊ, काल धुवून आणली मस्तपैकी, मग बाहेर काढू तिला. तर सकाळ सकाळमध्ये थोडीशी गरम करून घेऊ आणि चैन सुकून गेलेली याची, तर थोडंसं एक जाडवाला ऑइल मारून. तर मंडळी गाडी काढून घेतली आपण, थोडीशी तिला चालू करून ठेवून दिली, गरम केली. चला निघू मंडळी आता. आता डायरेक्ट जाऊ आपण गॅरेजवर. तर आपलं अझीम दादाला पण फोन लावून दिलेला आहे. तर मंडळी अझीम दादाचा पण फोन येऊन लागला, घरीच मला टाईम झाला, व्हिडिओ वगैरे शूट करत राहिलो. ते म्हणे कहाँ है भाई तू, आया नहीं अब तक? तो आ रहा मैं अझीम दादा, उधर ही रुको. कारण की दोन तीन दिवसापासून त्यांना मी सांगत होतो अझीम दादा देखलो देखलो देखलो. काल तर संडे होता, काल तर त्यांना सुट्टी होती म्हणून काय त्यांना जमलं नाही. तर पोहोचू आपण आता थोडंसं आहे काय घरून एक दोन किलोमीटर, दोन पण नसेल, एक दीड किलोमीटर. हे अझीम दादा गेलं ट्रायल घ्यायसाठी. जुगाड वगैरे लावू फॉग लाईटचा, कसे बसतात कसे बसवतात ते बघू आपण जरा. आगे पीछू गाड़ी देख के फिर डाल देने की. ये अपने रमेश भाई बैठे इधर.
तर जुगाड चालू आहे मंडळी जरा आता. अजिम दादा करताय, शोएब भाऊ बी करतोय. हे शोएब जरा पट्टी आणलेली आहे एक नंबर प्लेटची. तर जे स्टॉकचे जे आपले क्लॅम्प्स येतात ते तर काही बसत नाही, पण बाहेरून यांनी एक पट्टी आणलेली आहे, तर ते करताय जुगाड. आता बघू पुढे एकदम परफेक्ट करून येणार आहेत ते. आपली जरा कापून कोपून चालू आहे जुगाड करताय अजिम दादा. जरा ही ही पट्टी आणलेली आहे यांनी, जरा कसं करता काय करता ब्लेंडरनी कापतील वगैरे हे बघू जरा मस्त पैकी मग पूर्ण झालं जरा कसं बसतं काय कसं.
हालांकि वही भी रही तो अच्छी है.
नहीं, वो बोल्ट है आपका.
नहीं नहीं, बोल्ट इतने लंबे दस.
बोल्ट इतने लंबे थोड़ी डालने के इसके ऊपर. नहीं खोलने.
खोल ले, ऐसा कर.
मंडळी बघून घ्या, जुगाड केला असं वाटत पण नाही, एकदम कंपनी फिटेड काम आहे, खतरनाक. वाटणार नाही तुम्हाला की जुगाड केलेलं आहे आपल्याला असं. अर्ध काम झालं मंडळी, आता फक्त वायरिंग करायची बाकी आहे आपल्याला, ते पण काय पाच दहा मिनिटाचं काम आहे. तर मंडळी आपल्याला इथं फॉग बसून गेलेले आहे, आता फक्त वायरिंगचं काम चालू आहे. वायरिंगचं काम पण झालेलंच आहे, फक्त जॉईंट वगैरे करायचं आहे. काय कट वगैरे आपली कंपनी फिल्डची काय वायरिंग वगैरे कट वगैरे तर नाही करायची आहे. मंडळी झालंय आपलं आता सगळं काम, वायरिंग वगैरे पण झाली मस्त पैकी. म्हणजे कंपनीची जी वायरिंग करते ना आपली, ती कट वगैरे काही नाही केली यांनी. आणि हे समोरचा जो हेडलाईट याला पण नाही खोलला, फक्त एक मामूली कुठे कनेक्ट करून दिलं आणि काय वायरिंग कुठे लावून दिली काही समजलं पण नाही. पण इतकं भारी काम केलेलं आहे ना, एकदम भारी. मंडळी झालं आता आपलं काम सगळं पूर्ण. फॉग पण बसवले गेले, बटन बसवलं गेलं, वायरिंग वगैरे एकदम परफेक्ट करून दिलेली, काही दिसत नाही कट कूट वगैरे कुठेच नाही काय केलेलं आहे, एकदम परफेक्ट कंपनी फिटेड दिसते.
तर मंडळी झालं आता आपलं काम, अं, बसवले गेले फॉग लाईट, जवळच ब्रेक लावून दिले याने. घरी पण बोलवताय लवकर लवकर, केव्हा चाललेलो आहे मी पण.
तर मंडळी आपण आता घरी पोहोचून गेलेलो आहे, बाईक खाली लावली आहे आपण. अंधार पडायला अजून वेळ आहे थोडा, मग थोडंसं बाजूला इकडे आपली बाईक घेऊन जाऊ आपण अंधाऱ्यामध्ये. मग जे आपण फॉग लाईट लावलेले आहे त्याचा उजेड किती पडतोय आणि आपला जो थ्री नाईन्टीचा आधीचा हेडलाईट होता स्टॉकचा त्याचं उजेड किती आहे आणि ह्या फॉग लाईटचं उजेड किती आहे ते बघू आपण. आणि थोडेसे लुक पण बघू कसं दिसतं काय दिसतं ते मस्तपैकी. तर मंडळी झाली रात्र, आपला हा स्टॉक एल ई डी आहे आपल्या थ्री नाईन्टीचा. तर आता आपण चालू करू. आपण आज टाकलेले फॉग लाईट. मंडळी आपला हा स्टॉक लाईट आहे थ्री नाईन्टीचा. आता आपण आजचे टाकलेले आपण फॉग लाईट चालू करू. हा अफर आहे आणि हा दिफर आहे. समोरून पण दाखवून देतो एकदा, काहीच दिसणार नाही, एकदम म्हणजे पॉवरफुल खतरनाक.
तर मंडळी कसा होता माझा आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट वगैरे करून टाका मस्तपैकी आणि सपोर्ट करा.